खरं तर मी रांगडा गडी बोलायला आणि एकदा सुरू झालो का काय बोलतो ते मला काय ते बोलत असतो. आपण यात्रा बाबा यात्रा उत्सवानिमित्त सर्वच सगळ्यात महत्त्वाचे खेळाडू, म्हणजे का खेळाडू तर कबड्डी स्पर्धा आहे आणि खेळाडू नसेल तर स्पर्धा मजा नाही, नाही का? बरोबर नाही? कबड्डी खेळाडू आपल्या भागाच्या नेत्या सुनीता आहेत, आमचे मार्गदर्शक सीतारामजी खिल्लारी आहेत, सर्वच सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ. खरं तर खेळाला माझ्या मते 20 वर्ष झाले ना, 20 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या यात्रेच्या म्हणजे खेळाने सुरुवात होते. खरं तर माझं स्वप्न होतं काहीतरी खेळाडू व्हायचं, पैलवान व्हायचं, पण परिस्थितीनुसार माणूस त्या त्या प्रवाहात बदल होत जातात, बरोबर की नाही? खेळ हा माझा एकदम आवडतीचा विषय. मला फोन आला, म्हणले की असं असं आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, खेळासाठी काही पण, बरोबर का नाही? आणि <clears throat> तुम्हाला शुभेच्छा देत असताना आजचा खेळ सगळा असाच हसत खेळत पूर्ण व्हावा हीच सदिच्छा व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये खरं तर हे व्यासपीठ नाही बोलायचं तरी पण बोलतो, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणूक आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्या घराचा शेजारी, पुढचा शेजारी असेल, काही आसपासच्या गावातली मित्रमंडळी असतील, ज्याच्या पक्षाचं काम करत राहणार आहेत, त्या त्या पक्षाचं काम करत असताना आपल्या आपल्यामध्ये आपल्या मन विभक्त होणार नाही, आपली मैत्री दुरावणार नाही, आपली नाती दुरावणार नाही याची काळजी घ्यावी. खरं तर आपला सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि युवाची शक्ती आहे, बरोबर आहे? आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे, तर माझ्यासारखा नक्कीच करेक्ट कार्यक्रम करीन. येणाऱ्या चुकीच्या चुकीच्या जो बोलतो आणि करत नाही त्याच्याबद्दल बोलतो मी, कुणाला वैयक्तिक बोलत नाही. जे कसं असतं, वन टू वन जो काम करतो ना त्याचं काम करा, वन टू वन निस्वार्थीपणे काम करतो ना त्याचं काम करा. जुन्यांनी काय केलं, नव्यांनी केलं, हा द्वेष सोडून द्या. पण जुन्यामधला जर चुकीचा काम करत असेल आणि जो फक्त फोटो व्हिडिओ आणि न्यूजसाठी येत असेल तर त्याच्या मागे उभं राहू नका, भावनिक होऊ नका. भावनिक झाले आणि किंवा कुठेतरी आपल्या काय म्हणतो आपण त्याला, जातीसाठी माती खाऊ नका. आपण एकत्र लढा. शिवाजी महाराजांचा हा शिवजन्मभूमी आहे. शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माला एकत्र नेऊन काम केले, त्याप्रमाणे एकत्र राहा. आणि इलेक्शन येऊ द्या जाऊ द्या, तुम्ही भले एकमेकाच्या विरोधात काम करा, पण इलेक्शन झालं नाही एकत्र या, ह्याच शुभेच्छा देतो यात्रेनिमित्त. धन्यवाद.
धन्यवाद दादा.